श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे चैत्र नवरात्रीमधील अष्टमी तिथी. या तिथीला durgashtami देखील म्हणतात. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात नवरात्रीचे दिवस खूप खास मानले जातात. हिंदू धर्मात शारदीय आणि chaitrnavratr हे महत्त्वाचे मानले जातात. पौराणिक कथेनुसार चैत्र महिन्यात भगवान ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती सुरू केली. चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसात भक्त आदिशक्ती माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा आणि उपवास करतात. मान्यतेनुसार नवरात्रीत पूजा आणि उपवास करणाऱ्या भक्तांवरती देवी माता विशेष आशीर्वाद देते. जे भक्त नऊ दिवस पूजा करतात त्यांच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. माता देवी त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर तर करते, पण घरामध्ये देखील अन्नधान्य याची देखील कमतरता ही भासत नाही. अगदी आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवास करणे शक्य झाले नाही तरी पण आपण या दिवशी आवर्जून सेवा या करायच्याच आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता हा उपाय तुम्ही अष्टमीच्या दिवशी करू शकता किंवा नवमीच्या दिवशी केला तरी पण चालेल. या उपायासाठी आपण सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता जो पण दिवा आपण ठेवणार आहोत तर तो दिवा व्यवस्थित असावा. मातीची पंती असेल तर ती कुठे तुटलेली फुटलेली असेल किंवा काळवंडलेली पंती असेल तर ती आपण घ्यायची नाही. आपण व्यवस्थितच पंती घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप टाकल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता. एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्याचसोबत एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकावी आणि एक भीमसेनी कापराची वडी देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. कापराच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला काही उपाय करायचे आहे. आता लवंगाचे दोन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय करू शकता. पण त्या अगोदर आपण तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर मुख्य दरवाजाजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर आपल्याला लवंग घ्यायचे आहे. आपण सर्वात प्रथम अकरा लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे. त्यानंतर आता आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एक लवंग हातामध्ये घ्यायचं आहे आणि महालक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे.
परत ते लवंग आपली इच्छा मनोकामना बोलून आपण माता लक्ष्मीजवळ अर्पण करायचं आहे. परत दुसरं लवंग हातामध्ये घ्यायचं आहे. परत महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आपली इच्छा मनोकामना बोलून हे लवंग देखील आपण माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. अशाच प्रकारे आपण अकरा वेळा माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे आणि हे अकरा लवंग आपण माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. आता हे लवंग आपण एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवू शकता. हे लवंग हातामध्ये घ्यावे आणि आपली इच्छा मनोकामना आपण परत एकदा बोलायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करतो, मेहनत करतो, मेहनतीचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता यानंतर आपण दुसरा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला एकशे आठ लवंग लागणार आहे. आता एकशे आठ लवंग घेणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही अकरा किंवा एकवीस किंवा एकावन्न लवंग घेतले तरी पण चालेल. सर्वात प्रथम आपण कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्यावरती भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि आपण एक लवंग हातामध्ये घ्यायचा आहे. आता आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. आपण नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवीची सेवा करणे याला देखील खूप महत्त्व आहे, कारण की कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर आपल्यावरती कोणतंही संकट विघ्न हे येत नाही. अगदी वर्षातून एकदा तरी आपण कुलदेवीचं दर्शन हे घेतलंच पाहिजे. तसेच कुलदेवीची ओटी भरणे देखील तितकेच गरजेचं आहे. चैत्र नवरात्रीमध्ये देखील तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. अगदी तिथे जाणे शक्य नसेल तर घरच्या घरी जरी ओटी भरली तरी पण चालेल. त्यानंतर ओटीचं साहित्य तुम्ही एखाद्या महिलेला देऊ शकता. पण या नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवीची सेवा केली तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. त्यासोबत जी काही आर्थिक टंचाई चालू आहे, तसेच दुःख दारिद्र्य गरिबी आहे तर ते देखील संपुष्टात येत असते. आता आपण जे काही एकशे आठ किंवा अकरा किंवा एकावन्न लवंग घेतले आहे त्यातील एक लवंग आपण हातामध्ये घ्यायचा आहे. कापुराचा जाळ करायचा आहे आणि आपण माता लक्ष्मीचा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते लवंग त्या जाळावरती टाकायचं आहे. अशाच प्रकारे आपण सर्व लवंग एक एक हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत करत ते सर्व लवंग आपण घरामध्ये जाळायचे आहे. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल किंवा खिडक्या असतील तर त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच आपण ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप हा मोठ्याने करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. तसेच या लवंगाचा धूर आपण संपूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये देखील पसरवायचा आहे. आता यानंतर आपली इच्छा मनोकामना तुम्ही माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेत जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. त्यानंतर ज्या काही अर्धाल्या वस्तू असतील तर त्या वस्तू तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकल्या तरी पण चालेल किंवा वाहत्या पाण्यामध्ये देखील प्रवाहित करू शकता. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही.
आता यानंतर आपण आणखीन एक उपाय करायचा आहे. आता भरपूर वेळा अनेकांना नोकरीमध्ये समस्या असतात किंवा व्यवसाय असतो पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला असतो. तर अशा वेळेस आपण दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. आता ज्या पण व्यक्तीला अडचणी अडथळे आहे, नोकरी मिळत नाही किंवा व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, तर त्या व्यक्तीच्या वरून आपण हे लवंग सात वेळा उतरवायचे आहे. त्या व्यक्तीला आपण पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हे दोन लवंग आपण त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या पतीला किंवा मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी मागे लागलेली असेल, ती संपूर्णतः दूर होऊ दे असे म्हणत आपण हे सात वेळा उतरवायचं आहे. आणि हे दोन लवंग आपण दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करायचं आहे. दोन लवंग आपण हातामध्ये घ्यायचे आहे. परत तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, मग मुलाला नोकरी मिळत नाही किंवा अगदी पतीचा व्यवसाय आहे पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मी माता दुर्गेला सांगायचं आहे. त्यानंतर आपली इच्छा बोलून हे दोन लवंग आपण माता दुर्गेच्या चरणी अर्पण करायचे आहे. आता हा उपाय जर तुम्हाला मंदिरामध्ये करणे शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन उपाय करावा, कारण की तिथे जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता असते आणि आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. फक्त आपण जो काही उपाय करतो त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. धन्यवाद.